नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या वरोरा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा आणि भद्रावती हे दोन तालुके येतात. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या वरोरा विधानसभा मतदारसंघास पंच्याहत्तर क्रमांक दिलेला आहे. हा वरोरा विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून हा वरोरा विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. अगदी उत्तरेकडे हा वरोरा विधानसभा मतदारसंघ येतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांना त्रेसष्ट हजार आठशे बासष्ट मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे संजय देवतळे यांना त्रेपन्न हजार सहाशे पासष्ट मते मिळाली होती. अशा प्रकारे दहा हजार एकशे सत्त्याण्णव मताच्या मताधिक्याने या प्रतिभा धानोरकर या वरोरा विधान लोकसभा मतदारसंघात विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत प्रतिभा धानोरकर यांचे पती सुरेश धानोरकर हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे संजय देवतळे यांचा पराभव केला होता.
आणि काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. जवळपास एकतीस हजार मते काँग्रेसच्या उमेदवाराला मिळाली होती. तर बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला आ अठरा हजार सातशे एकोणसाठ मते मिळाली होती. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार पाचव्या क्रमांकावरती होते. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत, त्या अगोदर दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक झाली आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून सुरेश धानोरकर यांना काँग्रेसने उमेदवारी दिली. सुरेश धानोरकर हे दोन हजार चौदा साली शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडून आले होते वरोरा विधानसभा मतदारसंघातून, परंतु त्यांनी नंतर लोकसभा लढवण्यासाठी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि ते काँग्रेसच्या तिकिटावर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विजयी झाले. आणि मग वरोरा विधानसभा मतदारसंघातून त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देण्यात आली काँग्रेसकडून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आणि प्रतिभा धानोरकर या विजयी झाल्या. त्यांनी शिवसेनेचे संजय देवतळे यांचा पराभव केला. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणुकीत संजय देवतळे यांनी भाजपकडून निवडणूक लढली होती, परंतु दोन हजार एकोणीसला युती असल्या कारणाने काँग्रेस युती असल्या कारणाने आणि शिवसेना युतीचे उमेदवार म्हणून संजय देवतळे यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळाली, परंतु काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी त्यांचा पराभव केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला जवळपास चौतीस हजार आठशे अठ्ठेचाळीस मते मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसकडून नवीन उमेदवार दिला जाईल, कारण प्रतिभा धानोरकर या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत उमेदवार म्हणून आहेत आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.